हो, आम्ही 5 जण आहेत. 5 देर भाई आहेत मला. मग आमचे सासरे बाबा बीमार पडले. बीमार पडले तर मग म्हणू लागले की कोणी आपल्या घरचं जाते का पंढरपूरला, इथून पुढं जाईल का कोणी? मग सगळेजणं समजा शेतात जायला होते, कोणी जवळ नव्हतं, मी जवळ होती. तर मग म्हटलं जाईन म्हणलं बाबा मी. मग त्या गोष्टीला आता 12, 13, 14 वर्ष व्हायला लागली. तर मग बिमार पडलीत, मग मी निघली. आमच्या गावातली मंडळी येऊ लागली. म्हटलं जाऊ का बाबा? म्हणत जाय मग, तू जाशील तर मग आपली इच्छा पूर्ण होईल, जाशील तर. जसं म्हणलं मग जाईल तुम्ही, आताच नाही, मी जवळ खाय तर मी पंढरपूरला जाईल म्हटलं. मग जाय म्हणत मग मी निघाली पंढरपूरला. आली तर काय 2 दिवस राहिली इथं. घरी लावा धरला, कवा येती कवा येती. मग समजा 2 दिवस राहून तिसऱ्या दिवशी घरी गेलो आम्ही. घरी गेलो तर मग घरी गेलो, बाबा एक दिवस राहिले समजा. मी गेली, दर्शन गिर्शन घेतलं, प्रसाद दिला आणि मग म्हणत आता सगळा आनंद झाला म्हणत, पण मग तू पुढं चाल जाशील का म्हणलं हो जाईल म्हणलं. तेव्हापासून मी येते. तर आमच्या घरी काय आम्हाला 7-7 एकर जमीन येत होती. 7-7 एकर जमीन, 5 जण होत होतो. तर आता आमच्याजवळ आज रोजी आम्हाला 16 एकर जमीन, 7 एकराची 16 एकर झाली. ट्रॅक्टर सर्व बारदाना घरचा. असं वाटत नव्हतं की आता आपली एवढ्या वरी गोष्ट जाईल म्हणून पांडुरंगामुळे. असा एक अनुभव. पण सासरी बाबामुळं समजा आलो तर इथं बाबाचं दर्शन घेतलं पांडुरंगाचं. अशी मैत्री मंडळीच होती सोबत. हार जसा झोकला तिथला तसा गळ्यातच पडला त्यावेळेस विठ्ठलाच्या चरणावरला. साक्षात गोष्ट आहे. आता ही मंडळी संघाची आमच्या त्यावेळेची. असा अनुभव आला. दरवर्षी येतो काही हो. आता यात्रेपासूनचा दुसरा टाईम डबल, 4 महिना डबल आली.
उद्या आम्ही उद्या आहे, उद्या घेऊ.